Welcome student. Today's topic is finding small words from the bigger words. मोठ्या शब्दातून लहान शब्द शोधून काढणे. या घटकामध्ये आपल्याला मोठे शब्द दिलेले असतात, त्यातून आपल्याला मिनिंगफुल मीन्स अर्थपूर्ण छोटे शब्द तयार करायचे असतात. अशाच काही प्रश्नांचा मिनिंगफुल वर्ड्स मेकिंग यामध्ये आपण आढावा घेऊया. First question is, which of the small words from teach is not meaningful? Teach या शब्दातील कोणता लहान शब्द अर्थपूर्ण नाही? Option 1 each, option 2 tea, option 3 catch, option 4 it. हे जे चार शब्द आपल्याला दिलेले आहेत त्यातील ईच, टी आणि इट हे मिनिंगफुल स्मॉल वर्ड्स आहेत. टीच या शब्दापासून ऑप्शन नंबर 3 कॅच हा जो शब्द आहे हा या ठिकाणी मिनिंगफुल वर्ड्स या टीच या शब्दापासून नाही. Question number 2, how many small meaningful words can be from the word there? There या शब्दापासून किती लहान अर्थपूर्ण शब्द होऊ शकतात? Option 1 3, option 2 6, option 3 4, option 4 2. तर यामध्ये आपल्याला मिनिंगफुल स्मॉल वर्ड्स शोधावे लागतील. त्यामध्ये the, H, E, her, here हे मिनिंगफुल जे वर्ड्स आहेत, the, he, her, here हे फोर मिनिंगफुल वर्ड्स दिअर पासून तयार होतात. म्हणून option number third 4 is correct. Question number 3, select the word that is not a meaningful word from the spelling anything. Anything च्या स्पेलिंग मधून अर्थपूर्ण नसलेला शब्द निवडा. Option 1 any, option 2 thing, option 3 hing, option 4 thing. Anything पासून तयार होणारा मिनिंगफुल नसलेला, अर्थपूर्ण नसलेला शब्द एनी अर्थपूर्ण आहे, थिंग हिंग आहे. Option number third hing.
हा मिनिंगफुल नसलेला, अर्थपूर्ण नसलेला शब्द आहे. Question number 4, choose a preposition from the word behind. Behind या शब्दातून एक प्रिपोजिशन निवडायचं आपल्याला. Option 1 be, option 2 hin, option 3 in, option 4 and. या चार ऑप्शन मधून प्रेपोजिशन जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थर्ड मध्ये इन हे प्रेपोजिशन आपल्याला मिळत आहे. आजच्या या finding small words from the bigger ones, मोठ्या शब्दातून लहान शब्द शोधून काढणे, यामध्ये आपण मोठ्या शब्दातून काही मिनिंगफुल वर्ड्स शोधून काढले व काही मिनिंगफुल नसलेले शब्द जे आहेत, स्मॉल वर्ड्स, ते तिथे शोधले. Thank you.